आमचे सर्वांचे हृदयस्थान, सर्वांचे नेते, या महाराष्ट्राचं भूषण आदरणीय दादांच्या जाण्यामुळं पूर्ण महाराष्ट्र पोरका झालेला आहे. कालच दादावर अंतिम संस्कार करण्यात आले आणि पूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडाला. त्यामध्ये नांदेडची जनता आठवण विसरू शकणार नाही, कारण 25 तारखेला हिंद दी चादरच्या निमित्तानं जवळपास पूर्ण दिवसभर दादा नांदेडमध्ये होते आणि तो क्षण पण नांदेडकरांनी अनुभवलेला आहे. त्यामुळं उद्या सर्व पक्षीय शोकसभेचे आयोजन करण्याची सूचना काही आमच्या सर्व पक्षीय नेत्यांनी दिली. त्यामुळं या ठिकाणी सर्वपक्षीय शोकसभेचं आयोजन करण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे.
सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करा अशी मागणी होती.
दादांच्या जाण्यामुळं जी काही पोकळी झालेली आहे ती जर भरून काढायची असेल तर आदरणीय सुनेत्रा वहिनी पवार यांनीच नेतृत्व केलं पाहिजे, अशी माझी देखील स्वतःची भूमिका आहे. कारण शेवटी पक्ष एकसंघ चालवायचा, शेवटी महाराष्ट्रामध्ये दादांनी जे कार्यकर्ते जपलेत त्यांना सगळ्यांना सामावून घ्यायचं. वहिनीवर दुःख जरी असेल, दुःखाचा डोंगर जरी असेल, तर त्यांनी स्वतः या महाराष्ट्राचं नेतृत्व करावं, राष्ट्रवादीचं नेतृत्व करावं, ही भूमिका माझी निश्चितपणाने आहे.
दादांच्या निधनापूर्वी हालचालींना वेग आला होता.
असं आहे की आपण एकंदरीत महानगरपालिकेच्या निवडणुका जर बघितल्या तर काही ठिकाणी दोन्ही पक्ष एकत्रितपणानं लढले. शेवटी निर्णय तो राष्ट्रीय पातळीवरचा होणार होता, परंतु माझी सुद्धा वैयक्तिक भूमिका हीच आहे की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित यावेत आणि आज राज्याचं जे दादामुळे पोकळी निर्माण झाली ते नेतृत्व सुनेत्रा वहिनीनं करावं.
विधानसभेनंतर 5 वेळेस दादा नांदेडला आले होते, विशेष लक्ष नांदेडवर होतं आणि तुम्ही पक्षवाढीसाठी हे केलं.
मी स्वतःला भाग्यवान समजतो. कालही बारामतीमध्ये अनेक पक्षाच्या अनेक मान्यवरांनी, माझ्यासोबत घाटे साहेब होते, मोहन अण्णा होते, सगळीच मंडळी होती, ते सगळे असंच म्हणत होते की बा काय नांदेडवर प्रेम होतं की तुम्ही बोलवलं नांदेडला आले नाहीत असं झालं नाही. आता विशेष प्रेम त्यांचं होतं हे मी सांगण्याची गरज नाही. तसंच प्रेम पवार कुटुंबियाचं देखील नांदेडवर राहील अशा पद्धतीची अपेक्षा आहे.
नांदेडला विशेष बळ देण्याचं सूचक वक्तव्य केलं.
बा शेवटी नेता आहे, नेत्यांनी ती भूमिका घेतली.
पण महाराष्ट्राला बळ देणारा नेता गेला हे दुःख सगळ्यांच्या मनामध्ये आहे.
असा नेता होईल का दुसरा?
हां,
असा नेता आता होईल का कुणी आहे?
आता सुनेत्रा वहिनीच्या वेळ लागतो एखादा नेता घडवायचा, एखादा कार्यकर्ता. आम्ही जर एखाद्या कार्यकर्त्याला नगरपालिकेला किंवा ग्रामपंचायतीला, जिल्हा परिषदेला उभा करतो तर एकदम नाही करता येत. त्यांनी काही केलेलं काम त्याला उभा केल्याच्या नंतर, यांनी तर आजपर्यंत महाराष्ट्र घडवण्याचं काम केलं तर त्यांनी काही एका दिवसात उभे राहिले नाही. त्याच्यामुळं सगळ्या गोष्टीला वेळ लागेल, पण निश्चितपणानं वहिनी त्यांची जागा भरून काढतील असं मला वाटतं.
अनेक वर्ष तुम्ही काम केलं त्यांच्यासोबत, दादासोबत, अशी कुठली आठवण आहे जी तुम्ही सांगू शकता?
एक आठवण असेल तर मी सांगितली असती. माझ्याकडे अशा हजारो आठवणी आहेत. कालच्या 25 तारखेच्या कार्यक्रमामध्ये आम्ही सगळे मिळून होतो. विश्रामगृहामध्ये एक तास दादांनी सगळ्या कार्यकर्त्यांच्यासोबत एवढ्या गप्पा मोकळ्या मारल्या. आमच्या माधव पावड्यांनी एक प्रश्न विचारला तर त्यांना हसत म्हणाले, हो साहेब मी करणार आहे. म्हणजे इतक्या दिलखुलासपणाने दादा सगळ्यांशी बोलत होते. तो मीच नाही तर दादांना त्या दिवशी जे जे भेटले, संतोकराव हंबर्डे भेटले, त्यांच्या खांद्यावर हात टाकून ते म्हणाले तुम्ही फार थोड्या मताने पराभूत झालात. आणि गाडीत बसल्यावर ते नसताना सुद्धा आम्हाला म्हणाले. म्हणजे एवढा सगळ्यांना दिलखुलास बोलणारा, मनामध्ये एखाद्या गोष्टीत कुठला राग आला तर लगेच विसरून जाणारा नेता मी असा बघितला नाही. त्यांचं नाव फक्त अजितदादा असू शकते.
साहेब, भेट झाली का? काय त्यांची काय परिस्थिती, काय भावना?
आणि परिस्थिती भावना बघा, शेवटी वडील आहेत ते. आपल्या डोळ्याच्या देखून मुलगा काय आणि पुतना काय जातो हे त्यांना बघावं लागते, हे सगळ्यात मोठं दुःख आहे. तरी पण पवारसाहेब हिमतीने आलेल्या सगळ्यांचं स्वागत करत होते. मी जाऊन चरणस्पर्श केले, मला देखील त्यांनी सांगितलं चिखलीकर तिकडे बसा. म्हणजे छोट्या छोट्या कार्यकर्त्यांची महाराष्ट्रभर ओळख असलेला नेता, देशभर ओळख असलेला नेता, त्यांची मनस्थिती सांगण्यासारखी नव्हती, परंतु सर्व यंत्रणा ते त्यांच्याच नियंत्रणामध्ये तिथं चालत नाही, ते शक्य नव्हतं. 10-15 लाख लोकांच्या वर समुदाय आणि तेवढ्या समुदायाला कंट्रोल करणं मला वाटते शक्य झालं नसतं.
शोकसभा कधी आहे, कुठे आहे आणि किती वाजता आहे?
शोकसभा उद्या आपण 31 तारखेला शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहामध्ये सकाळी 11 वाजताचा वेळ दिलेला आहे. सर्व पक्षांच्या नेत्यांशी जवळपास माझं बोलणं झालेलं आहे आणि सर्व पक्षीय शोकसभा दादांच्या संदर्भानं आम्ही ठेवतो आहे आणि मला असं वाटतं की सगळेच जण या शोकसभेला येतील.
प्रदेश स्तरावरून कोणी येते का?
नाही, आपण फक्त जिल्हा स्तरावर ठेवल्यामुळं आपण कोणाला बाकी निमंत्रित केलं नाही, फक्त जिल्ह्याच्या मंडळींना निमंत्रित केलेलं आहे.